नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण तीनशे सत्तावन्न इतकी आवक झाली असून पंचवीसशे एक ते सव्वीसशे नऊ असे दोन नग घेण्यात आले. तेवीसशे एक ते पंचवीसशे असे दहा नग घेण्यात आले. बावीसशे एक ते तेवीसशे सव्वीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे ऐंशी नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार अठरा नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची इथे एकूण एकशे बेचाळीस इतकी आवक झाली असून तेवीसशे एक ते पंचवीसशे बत्तीस नग घेण्यात आले. एकवीसशे एक ते तेवीसशे एकाहत्तर नग घेण्यात आले. एकोणावीसशे एक ते एकवीसशे एकतीस नग घेण्यात आले. सतराशे ते एकोणावीसशे आठ नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोलटीचे एकूण पंधरा नग आले असून नऊशे वीस ते सोळाशे सत्तर असे पंधरा नग घेण्यात आले. तर लाल गोल्टा आज सोळाशे एक ते सतराशे पंच्याऐंशी असे पंधरा नग घेण्यात आले. लाल गोल्टी एक हजार एक ते चौदाशे असे एक्केचाळीस नग घेण्यात आले. शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण एकशे पंच्याहत्तर इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी हजार रुपयापासून तर जास्तीत जास्त चोवीसशे अकरा रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे एक्कावन्न रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. उन्हाळ कांदा कमीत कमी अठराशे ते जास्तीत जास्त तेवीसशे सोळा रुपये असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण सोळा हजार एकशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सव्वीसशे ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण लाल कांद्याची सतराशे पस्तीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त तेवीसशे छप्पन असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये लाल कांद्याची एकूण तीन हजार पाचशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे लाल कांद्याची एकूण पाच हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते अठराशे रुपयापासून तर एकोणावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता.
यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवडमध्ये एकूण नऊ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चौदाशे बावन्न ते जास्तीत जास्त चोवीसशे पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार साठ रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण दोन हजार शंभर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी आठशे पन्नास ते जास्तीत जास्त तेवीसशे नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, कोपरगाव येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. कोपरगावमध्ये एकूण एक हजार तीनशे बारा इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी नऊशे ते जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडे एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण चोवीस हजार पाचशे एकोणसाठ इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त तीन हजार पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, जळगाव येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. जळगावमध्ये एकूण अकराशे साठ इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडे चौदाशे रुपयापासून तर पंधराशे पंच सत्याऐंशी रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान किसान या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, आज सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगाव येथे एकूण तीनशे शहात्तर इतकी आवक झाली असून येथे बावीसशे एक ते चोवीसशे अकरा असे एकतीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे असे ऐंशी नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार असे अडुसष्ट नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची इथे एकूण एकशे पंचवीस इतकी आवक झाली असून बावीसशे एक ते चोवीसशे बावन्न सदोतीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे पंचेचाळीस नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार त्रेचाळीस नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टीची एकूण दहा इतकी आवक झाली असून नऊशे सव्वीस ते पंधराशे तीन असा उन्हाळ गोल्टीचा बाजारभाव बघायला मिळाला. तर लाल गोल्टा सोळाशे ते सतराशे एक्क्याण्णव असे सतरा नग घेण्यात आले. लाल गोल्टी अकराशे ऐंशी ते पंधराशे असे सदोतीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये दोनशे एकवीस इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी हजार ते जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बावीसशे रुपयापासून तर साडे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. तर उन्हाळ कांदा कमीत कमी एकोणावीसशे अकरा ते जास्तीत जास्त तेवीसशे पंधरा असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर बावीसशे पंचवीस रुपयापर्यंत उन्हाळ कांदा उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण सतरा हजार शंभर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सत्तावीसशे सत्तावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते अठराशे रुपयापासून तर दोन हजार पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण लाल कांद्याची एक हजार सहाशे पस्तीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चौदाशे तीस ते जास्तीत जास्त तेवीसशे छप्पन असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची तीन हजार पाचशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त तेवीसशे अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अठराशे रुपयापासून ते एकोणावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण नऊ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता अठराशे रुपयापासून तर साडे एकोणावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. लासलगावमध्ये एकूण लाल कांद्याची आठशे एकोणसाठ इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी सातशे रुपयापासून तर जास्तीत जास्त चोवीसशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच उन्हाळ कांद्याची एकशे बेचाळीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी नऊशे ऐंशी ते जास्तीत जास्त सव्वीसशे एक रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे रुपयापासून तर तेवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता.